आणि मुलाखत शुभम पाटीलची आपल्या चॅनलवरती आलेले आहे. चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आता जे जे सेमीसाठी पात्र नंदी आहेत ना त्यांची आपण पूर्ण व्हिडिओ घेऊया, बघूया जेवढे जेवढे आहेत ना सेमीसाठी पात्र त्यांना आपण पूर्णपणे दाखवूया. चला मित्रांनो बघू शकता नक्कीच गटपास झाल्यानंतर मथुर देखील गटपास झाले. सेमीसाठी मथुर सज्ज आहे आणि मथुर सोबत बरीचशी पब्लिक दादा देखील गेले आहेत आणि मुलाखत शुभम पाटीलची आपल्या चॅनलवरती आलेले आहे. चला बघूया अजून कोणते नंदी आहेत. मित्रांनो बघू शकता का नाव आहे ना मने भाई ना यो तू याद आहे ना तो. मित्रांनो बघा नक्कीच हरिण साताऱ्याची सातारा एक्सप्रेस बलना चांगलाच गटपास झालेला आहे आणि नक्कीच सेमीसाठी बलमा देखील पात्र आहे. मंडळी जेवण करीत होते तिथे. मित्रांनो बघू शकता भाऊ भेटलेले आहेत आपले सबस्क्रायबर. भाई कुठला हरिग्रामचं का?
हरिग्राम पनवेल.
कसं काय वाटलं आज, कुठली गाडी मेन बघा आवडली
आमच्या गावातली गाडी आहे जागोर म्हणून, गटपास झाली आहे दुसऱ्या दोन नंबर गटातच.
आणि काय आनंद असेल तो?
आनंद जबरदस्त आहे.
आनंद म्हणजे आम्हाला फायनल मारला गेलं झालाय एक
आम्ही घरी होतो, आम्हाला समजला गटपास झाला, आम्ही लगेच तसाच निघलो.
नक्कीच भावांनो तुमच्या गा आपल्या गावातला म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे. ऑल the best सर्वांना आपल्याला
पहिलाच आमचा गावातला बैल आहे का तो गटपास झाले म्हणून आम्हाला खूप आनंद आहे.
गटपास झाले, आम्हाला फायनल सारखा आनंद झालेला आहे. आता सेमी निघू ना निघू, आम्ही फायनलचा आनंद घरी गेलो करू.
अभिनंदन. मित्रांनो बेरवली पनवेलचा कुठला किसना आणि समोरच ग्रुप देखील आहे. कसं काय दादा, कशी गाडी झाली आणि कोण होता पेरेला? मोन्या. नक्कीच आपल्याला पुढच्या सेमीसाठी शुभेच्छा असतील आणि सेमी देखील चांगलीच अंतरात निघेल हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद दादा. मित्रांनो नर्सिंगचा सुंदर बघा, खूप सुंदर आणि देखणं फिटनेस देखील तेवढीच आहे आणि नक्कीच गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेले आहे. भाई कोण तुमचंच आहे का? काय बोलता, कसं काय नियोजन झालं होतं, कुठली गाडी होती?
नियोजन आपल्या मित्राचाच बैल आहे, त्यावर पळायला पाहिजे.
हां कशी अंतर कसं लागला, गाडी कशी पळाली?
काही चांगलं आहे.
चांगली होती. नक्कीच पुढच्या वाटचाली शुभेच्छा असतील सेमीसाठी आपल्याला ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता जुन्नरचा रायफल खूप चांगलं असं गटपा झाले आणि नक्कीच सेमीसाठी पात्र आहेत. शुभेच्छा असतील आपल्या रायफलला आपल्याकडून. मित्रांनो हरण्या बबलू शेठ पाटील यांचा हरण्या आणि हा हरण्या देखील आपला गटपास झालेला आहे, सेमीसाठी पात्र झालेले आहे. हरण्याच्या गाठ गटात आहे ना गाडीच नाही कोणी झोपली. चला हरण्याला देखील आपण शुभेच्छा देऊया.
नाही, एक भिवंडीचा आहे आणि एक इथला आहे आपले अंबरनाथचा.
मित्रांनो बघू शकता नक्कीच आपले दादांचे नाव कोण नाव नाव काय
हा भिवंडीचा लक्ष काय?
लक्ष ग्रुप रियान दिनेश पाटील, सापे भिवंडी.
आणि यो
शिवराज वैभव कृष्णा पाटील, कानपोली पनवेल.
कशी काय दादा, कशी गाडी झाली?
खूप छान गाडी झाली, कारण आम्ही रात्री म्हणजे काल संध्याकाळी नियोजन झाला चार वाजता. कृष्णा भाऊने विचारला का बाबा कृष्णा भाऊ आपली पावती फाडेल का, तर भाऊ बोलले पावती प्रयत्न करतो पावती फाडण्याची, पण भाऊ ही पावती पाच वाजता नियोजन आला, पावती फाडले तर आम्ही साडेसातला घर सोडला आणि आणि मुक्काम आम्ही लोणावळ्यामध्ये मुक्काम केला.
अर आणि दादा, या आधी कधी गाडी पळाली का आपली?
हो, पळालेला आहे. आमची याआधी गाडी फर्स्ट टाइम खासदार चषक बालेमामा अ, त्या श- सायराज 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 पाटलाने गटपास केलं होतं, आयोजन केलं होतं.
खासदार केसरीला अं, आयोजित केलं होतं त- हा, तिथे नक्कीच पळालेली तिथे.
हो, तिथे फक्त गटपास झालेली, रॉबी टच झाली, त्याच्यामुळे गाडी आमची बाद केली.
नक्कीच, म्हणजे कुठेतरी आपल्या या गाडीचा ना अं, भविष्य खूप पुढे आहे, कारण का चांगलं पल आहे गाडीचा. अं, गाडी कशी पळते, म्हणजे कशी आज कसं काय झालं निकाल?
गाडी आज खुला निकाल घेतला गाडीने.
मस्त, खूप खूप.
तुला निकाल घेतला.
खुला.
नक्कीच आपल्याला ना शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीस, कारण का आता सेमीला देखील आपली गाडी त्याच रीतीने कुलाल निकाल गेली, तर आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि बघू शकता मित्रांनो, बरीचशी टीम आहे, अं, या सर्वांचं सहकार्य आणि कुठेतरी प्रेम लागतंय, त्याच्यामुळे आज अं, हा क्षेत्रामध्ये जरा कुठे आपलं नाव होतंय, काय म्हणणार?
हा हा नाव आहेच, कारण हा बैल मी घेतलेला अ, औरंगाबाद चाळीसगावची म्हणून, तिकडून अ, गेल्या वर्षी पण नाव झालेला, या वर्षी पण नाव होतोय.
नक्कीच आपल्याला
आणि भाऊ आमचे मित्रच होते, या मित्रच आमची त्या टायमाला बैल खरेदी केलेली आहे.
हा.
दादा
आणि हा जो बैल आहे ना शिवराज बैल, याला आम्ही आदतमध्येच घेतला होता. त्याच्यावरती त्यांनी काहीतरी गेल्या वर्षी पस्तीस शर्यती केल्या होत्या आपल्या बिंजोरच्या. त्याच्यानंतर हे जे माझे भाचे आहेत आपल्या हे वडवलीचे, तर तेच आता सर्व नि- नियोजन वगैरे ते तेच करतात आणि ते त्याच्या नावानेच बैल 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 पळतो.
नक्कीच दादा, तुम्हाला देखील शुभेच्छा असतील सर्वांना आणि तुमच्या ग्रुपला देखील असतील का आपण सेमी झाल्यानंतर नक्कीच भेट देऊ दादा. अभिनंदन.
धन्यवाद.
मित्रांनो, तुफान दादा नक्कीच स्वर्गीय पंढरीनाथ पडके यांच्या नावाने त्या मैदानामध्ये प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला पै याआधी नाव दिसायचा, असा आता व- वजीरचा आणि बादलचा तसाच सर्जा असे बरेचसे नंदी होऊन गेले. आज तुफान नवीन नवीन नंदी दिसतात दा दादा सरकारच्या नावाने. आणि हा समोरच आहे माणिकराव. चला, अं, गटपास देखील झालेले आहेत आणि आपण शुभेच्छा देऊ तुफानला आणि माणिकरावला का सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील. मित्रांनो, शिवाला आबांचा पाखरे आहे ना, नक्कीच अं, आजच्या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत आणि पाखऱ्याला होता जोड हरण्या. हरण्या आणि पाखऱ्याला शुभेच्छा दिल्यात आपण नक्कीच सेमीसाठी. मित्रांनो बघा, आधी इथं बिरजा गटपास झालेला आहे आणि मेहरबान देखील गटपास झालेला आहे. मंडळी इथेच आहे. नक्कीच आपल्याला सेमीसाठी आपण शुभेच्छा देऊ आपल्याकडून मेहरबानला, बिरजाला. भाई काय बोलतं, कसं काय नियोजन कसं होतं आजचं?
काय नाही, आज भुंगा आणि मेहरबान पळाले, एक नंबर पळाली गाडी.
कसं वाटलं गाडीचं स्पीड? हा, फार अंतर देऊन ना.
अंतर रापचिक टॉपचं काम.
आ- आता नक्कीच सेमीसाठी देखील शुभेच्छा असतील, कारण का आज गाडी एवढी स्पीडला पळाली ना, शंभर टक्के काहीतरी अं, जुगाड होईल, गुलाला नक्कीच राहील गाडी.
गुलालात नक्कीच.
चला.